Mauda पत्रकार सोशल वेलफेअर असोसिएशन आणि मौदा तहसील मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तहसीलमधील सर्व शाळांमधील इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी शुक्रवारी राधाकृष्ण सभाघर येथे सत्कार आणि करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. Mauda तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी मा सरस्वती, आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. Mauda तहसीलमधील सर्व शाळांमधून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवून इयत्ता 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या 180 गुणवंत विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते शिल्ड, प्रमाणपत्र, घड्याळे आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन संदीप गौरखेडे यांनी केले आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे संचालन लावण्या रोकडे, मेहक नंदेश्वर यांनी केले. प्रास्ताविक Mauda तहसील मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष दिनेश पात्रे यांनी केले. Mauda NTPC, Hindalco company, Gopal snacks company, Sanmarg paper limited, Ramdev Baba company आदींनी कार्यक्रमास सहकार्य केले. दयालनाथ नानावटकर, संदीप गौरखेडे, पुरुषोत्तम डोरले, विशाल तिजारे, चक्रधर गभणे, ओंकार महादुले, संजय गिरडे, संतोष सेलोटे, दिलीप इंगोले, तुकाराम लुटे, मुकेश कांबळे, छबिलाल गिरपुंजे, AISECT संगणक शिक्षण शिक्षक रोवटे, मनमोहन पाटील, शालेय शिक्षणाधिकारी. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजगिरे, अमृता गोरले, काजल सिंग, नंदिनी सोनी आदींनी सहकार्य केले. कार्यक्रमास तालुक्यातील विविध गावातील सर्व शाळांचे गुणवंत विद्यार्थी, पालकांसह AISECT संगणकाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ 2000 रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, TV या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी। मोबाइल नंबर 9890136959। तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर में।